विदर्भ मराठवाड्यातल्या दुष्काळ भक्त ग्रस्त भागातील सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजना चारशे कोटी, समावेशक कामासाठी इकॉनॉमिक क्लस्टर चारशे सहासष्ट कोटी, क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस जो आपला प्रोजेक्ट आहे त्याला केंद्राचा हिस्सा एकशे पन्नास कोटी, एमयूटीपी तीन जो मुंबईकरता महत्वाचा प्रकल्प आहे नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रो याच्याकरता एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, M M R green urban mobility एकशे पन्नास कोटी, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी, नाग नदी सुधार प्रकल्प पाचशे कोटी, पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी, मुळामुठा सहाशे नव्वद कोटी. म्हणजे ही यादी वाढतच जाणार आहे. उद्यापर्यंत पूर्ण यादी घोषित करू. ही तर ॲट अ ग्लान्स पाच मिनिटात काढलेली यादी आहे. फाईन प्रिंट यायच्या आधी जेवढे डॉक्युमेंट हातात आले, मला असं वाटतं की विनाकारण नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न होतो, महाराष्ट्राला काही मिळालं नाही, हे तुमच्या समोर आहे.